नमस्कार, माझं नाव वीरसेन नामदेव लोंढे वाळुजकर. मी रियांश कंपनीकडून आयुर आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो आहे. मी या आजींना हे अमृत ज्यूस आपलं औषध त्यांना दिलं होतं. आपण त्यांच्याच तोंडून त्यांना काय काय आजार होता आणि काय काय कसा कसा रिझल्ट आला आहे ते त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया.
हं.
मावशी, ठीक आहे, तुमचं नाव आणि तुम्हाला पहिलं काय काय होत होतं आणि आता कसा रिझल्ट वाटतोय
तुमचं नाव? हं.
मला दम भरत होता,
ते सांग.
हं.
ल- लय जीव घोटाळ्यावर होत होता. आता चांगला आलाय. आता छताडी पाक माझं मोकळं झालंय.
हं. हं.
दुसरं काय नाही मला. मला पायाच्या मुंग्या पिंग्या पाक व्यवस्थित झाले.
सगळं सांगा सांगा.
हां.
हा किती दिवसाचा आपल्याला रिझल्ट आला?
आठ दिवसात.
बरं.
हां.
आठ दिवसातच बघा आजींना रिझल्ट आला.
तुमच्या आता तुमच्या आता बाटल्या किती झाल्या त्या?
तिसरी आहे आता.
तुमच्या वैयक्तिक सांगा. तुमच्या दोघात तुम्ही घेता ते सांगू नका.
तुमच्या वैयक्तिक
हां.
तीन दोघात झाल्यात का तुमच्या?
हां.
दोघामध्ये तीन झाल्या त्या, म्हणजे तुमचे दीड बाटले झाल्यात.
हां, ती. हां.
आणि पूर्णपणे आता बरं वाटतं तुम्हाला?
होय.
तुम्हाला जे दम लागत होता ते दम लागायला बंद झाला आहे?
ते नाही आता लागत नाही.
दम लागायला पूर्णपणे बंद झाला आहे.
हां, जा.
आणि बाकीचं अजून काय काय होतं म्हटलं तुम्ही?
मुंग्या येत होत्या पायाला, ते बंद झाल्या.
पायाला मुंग्या येत होत्या, त्या पण त्या पण बंद झाल्या त्या.
हं.
आणि दुसरं काय?
मस्तकावर टावेल घेऊन देत नव्हतं सारखं, ते आता काढलेलाच असतो.
हां हां.
भूक वगैरे लागत नव्हती,
बरं बरं हां.
हां, ऊन लागून देत नव्हतं, ते चांगलं झालं.
हं. आणि भूक लागत होते का?
होय, आता भूक लागते की.
आ- आता भूक लागते, पहिले लागत नव्हते.
होय, नव्हती लागत.
बरं बरं हां.
पहिली भूक लागत नव्हती. एक टाईम जेवायची ती संध्याकाळी दहा वाजता, सकाळी एक वाजता, संध्याकाळी दहा वाजता.
हां. बरं. हां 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 हां.
आता दोन टाईम जेवत्या भूक पोट भरून.
बरं बरं. आणि पायाचं ते पाय वगैरे दुखत होते काय?
झालं.
ते पण झालं आता व्यवस्थित?
होय होय, चांगलं झालं.
म्हणजे गुडघं वगैरे सगळं दुखायचं कमी आलं, कंबरेचं?
होय, गुडघं नाही, मुंग्या खेळत होत्या नुसतं.
मुंग्या खेळत होत्या पायात.
हां,
आता पूर्णपणे बंद झालं
हां, बरं बरं. आता पूर्ण बंद झालं आहे सगळं.
बंद झाले, बंद झाले.
बरं बरं.
हं.
म्हणजे बघा, आजींना चांगला रिझल्ट आला आहे आपल्या अमृत ज्यूसमुळं.
हं.
तर अ, हे अमृत ज्यूस आपण प्रत्येकाने घ्यावं
हं.
असं वाटतंय.
असं तुम्हाला वाटतं का?
होय.
ठीक.
बऱ्यापैकी रिझल्ट आहे.
हो.
चालेल, ओके.
हं.
ठीक आहे, thank you.